THE NEWS LINE, अचूक वेधक.
2 दिवसापूर्वी ज्ञानेश महाराव ह्या व्यक्तीने हिंदू धर्मातल्या देवदेवतांच्याबद्दल अपशब्द वापरले व त्यांच्या भावना दुखावल्या व त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना कराड शहरच्या वतीनं आज आम्ही कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत व त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जिथं दिसेल तर तिथं काळं फासणार असं शिवसेनेच्या वतीनं मी घोषित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. एक समाजकंटक ज्ञानेश महाराव यांच्याकडून केल्या गेलेल्या वक्तव्याबद्दल, श्रीरामांबद्दल व श्री स्वामी समर्थांबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही शिवसेनेकडून तक्रार दाखल करत आहोत आणि त्याच्यावरती पूर्णपणे व्यवस्थित कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही अपील केलेलं आहे. आणि अशा आम्ही कुत्रं म्हणणार नाही त्याला, कुत्र्याचा अपमान होईल, अशा मूर्ख आणि दुर्बुद्धी असलेल्या माणसाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जो तो जिथे सापडेल तिथे त्याला चपलाचा प्रसाद नक्की चारला जाईल याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
THE NEWS LINE, अचूक वेधक.